आता सुरू होणाऱ्या सण समारंभांसाठी किंवा लग्न कार्यक्रमांसाठी आपल्याला सुंदर असं तयार व्हायचं आहे. पण तयार होताना प्रत्येक मैत्रिणीला पडलेला प्रश्न म्हणजे आपण हेअरस्टाईल कोणती करावी. अशा वेळेस तुम्ही फक्त या छोटे रबर्स वापरून तुमची सुंदर अशी हेअरस्टाईल करू शकता आणि तुमचा लुक हा इतरांपेक्षा नक्कीच वेगळा बनवू शकता. ते कसं, चला बघूयात. नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या स्वाती स्टाईलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूयात ही हेअरस्टाईल कशी करायची. समोरची हेअरस्टाईल कशी करायची हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. तुमच्या चेहऱ्याला जशी सूट होईल तशी तुम्ही पार्टिशनच्या किंवा पफ हेअरस्टाईल करू शकता. आता बघा, या साडीवरती मला अशा पद्धतीची गोल हेअरस्टाईल हवी होती, म्हणजेच मला कोणताही पार्टिशन नको होतं, म्हणून मी आयब्रो पॉईंटपासून केस उचलले, दोन्ही आयब्रो पॉईंटपासून. तुम्हाला सुद्धा पार्टिशन हवा असेल तरी सुद्धा तुम्ही पार्टिशन करून आयब्रो पॉईंटपासून केस उचलून घ्यायचे आहेत. आता आपण सर्व केस जर पाठीमागे नेले तर समोरचं कपाळ आहे ते खूप मोठं दिसतं किंवा कपाळावरती केस दिसत नाहीत आणि आपला चेहरा हा खूप मोठा वाटायला लागतो. त्याऐवजी तुम्ही छोटे छोटे असे बारीक केस आहेत ते काढून घ्या आणि सुंदर असा लुक बनवा. त्यानंतर पाठीमागे आपण जे केस पकडले होते तर तिथे एक छोटा रबर बँड घेऊन तो रबर बँड केसांमध्ये लावून घ्या. आता हा रबर बँड पाठीमागून कसा दिसतो ते आपण बघणार आहोत. हा रबर बँड आहे तो आपल्याला खालच्या दिशेने थोडासा खेचून घ्यायचा आहे, म्हणजे लूज करायचा आहे आणि जे आपण त्या रबर बँडमध्ये जे केस आहेत ते उलट्या दिशेने वरून आपल्याला असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अशा पद्धतीची प्रोसेस करायची आहे, खूप सोपी आहे. याच पद्धतीने आपल्याला बाजूचे जे केस राहिलेले आहेत ते घ्यायचे आहेत दोन्ही साईडवरून आणि इथे पुन्हा एक रबर लावून घ्यायचा आहे. आता इथे मी येलो कलरचे रबर वापरलेले आहेत. तुम्ही वेगवेगळ्या कलरचे किंवा तुमच्या साडीच्या कलरचे जसे तुम्हाला हवे असतील तसे तुम्ही रबर्स वापरू शकता किंवा अगदी ब्लॅक कलरचे सुद्धा रबर वापरू शकता. त्यानंतर हीच प्रोसेस मी रिपीट केलेली आहे आणि दोन असे रबर बँड्स मी केसांना लावून घेतलेले आहेत. तुमचे केस किती मोठे असू द्यात, पातळ असू द्यात, छोटे असू द्यात, तुम्ही ही हेअरस्टाईल नक्की करू शकता. उरलेले केस आहेत ते सुद्धा हातामध्ये गोळा करून आपल्याला आणखी एक रबर बँड लावून घ्यायचा आहे. तिन्ही रबर बँड मी एक कलरचे वापरलेले आहेत. त्यानंतर आता तुमचे केस मोठे असले किंवा छोटे असले तरी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहेत आणि आणखी एक रबर बँड इथे लावून घ्यायचा आहे. आता केस जास्त लांब असतील तर तुम्हाला 1 ते 2 फोल्ड करावे लागतील. आता माझे केस मध्यम आहेत, मीडियम साईजचे आहेत, त्यामुळे मी एकच फोल्ड केला. हा फोल्ड केलेला भाग आहे तो वरच्या दिशेने न्यायचा आणि आपला केसांचा जिथे गॅप बनतो मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आतमध्ये रोल करून घ्यायचा.
आजूबाजूचे जे छोटे छोटे केस आहेत बाहेर आलेले ते सुद्धा आतमध्ये गोळा करून घ्यायचे आणि तिन्ही बाजूने आपल्याला पिन्स लावून घ्यायचे आहेत. तुम्ही बघाल अशा पद्धतीने तीन बाजूने जर पिन्स लावले तर आपला हा जुडा किंवा ambada आहे तो अगदी व्यवस्थित घट्ट बसतो. आणि तुम्ही डायमंडच्या साड्या वगैरे घालत असाल तर त्याच्यावरती किंवा वेगळ्या पॅटर्नच्या साड्या असतील तुमच्याकडे, थोड्या फॅन्सी साड्या असतील तर तुम्ही ही फॅन्सी हेअरस्टाईल नक्की करू शकता. हेअरस्टाईल डेकोरेट करण्यासाठी तुम्ही वेगवेगळे मटेरियल वापरू शकता, मनी वापरू शकता किंवा छोटेसे स्टोन वापरू शकता, क्रिस्टल्स वापरू शकता. तर अशा पद्धतीने बघा मी हेअरस्टाईल डेकोरेट केलेली आहे आणि फक्त आणि फक्त रबर वापरून आपली ही सुंदर अशी हेअरस्टाईल झालेली आहे. तर तुम्ही कोणत्याही साडीवरती ही हेअरस्टाईल नक्की करू शकता कुणाचीही मदत न घेता. तर मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर please like करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, खुश राहा आणि शिकत राहा. Bye bye.